हा गोल गळा मी करून घेतलेला आहे, जरा वरच्या साईडून सेप देऊन. मटका नाही, फक्त गोल गळा आहे. याच्यावर डिझाईन करणार आहे. तुम्हाला ही डिझाईन नक्की आवडेल. मी कॅनव्हास पेपरचा कधी वापर करत नाही, बिना कॅनव्हासचेच गळे शिवते. हे बघा, विदाऊट कॅनव्हासचा पण कसा सेप बसलाय व्यवस्थित. आता मी याच्यावर डिझाईन करणार आहे. हे मी कपड्याचे तुकडे करून घेतलेले, सरळ सरळ पट्ट्या कापून मी शिलाई करून कट करून घेतलेले. अशा पद्धतीने लावून घेतलेले मी. याच्यामध्ये नाड वाहून घ्यायची, अशी नाड मी वाहून घेतलेले. आता आपण लेस लावून घेऊया. गोल्डन लेस आहे.
खूप छान असा लुक आलेला आहे ब्लाऊजला बघा. गोल गळ्यावरती सुंदर लुक आलेला आहे ब्लाऊजला बघा. अगदी कमी वेळात पाच दहा मिनिटातच शिवलेला आहे ब्लाऊज. खूप छान असा लुक आलेला आहे. ब्लाऊज आवडला तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा चॅनेल नवीन आहे, अशा डिझाईन बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला मी नवीन नवीन डिझाईन सांगत जाईन. ही डिझाईन मी स्वतः का पेपरवर मार्किंग करून आखून घेतलेली.